आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. महाशिवरात्री महोत्सव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जागृत दत्त देवस्थान श्री क्षेत्र अवधूतगडावर महाशिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. अतिशय निसर्गरम्य परिसरात असलेल्या सिद्धेश्वर एकांतेश्वर महादेवाला पहाटे 5 वाजल्यापासून अभिषेक आरंभ झाला. संपूर्ण दिवसभर हजारो भाविकांनी अभिषेकाचा, पूजनाचा, स्तोत्रपठणाचा आणि भजनाचा लाभ घेतला तथा दिवसभर भाविकांना फराळ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिद्धेश्वर एकांतेश्वर महादेवाला रात्री निषेध कालामध्ये विशेष महाअभिषेक तथा महाआरती करण्यात आली. रात्री 2:30 वाजेपर्यंत शेकडो भाविकांनी निषिध कालातील महाअभिषेक पूजनाचा सुद्धा लाभ घेतला. महाप्रसाद फलाहार सेवेसाठी WNS friends circle Nashik तथा श्री क्षेत्र अवधूत गडावरील भक्तगणांनी सहभाग घेतला. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जागृत दत्त देवस्थान सिद्धेश्वर एकांतेश्वर महादेव मंदिर, श्री क्षेत्र अवधूतगड, पिंपळगाव बहुला शिवार, श्रमिक नगर, सातपूर. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.